अमळनेर शहराच्या टंचाईवर मात करण्यासाठी हतनूर धरणाचे पाणी तीस एप्रिल रोजी सकाळी जळोदपर्यंत पोहोचणार असल्याची माहिती मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी दिली. जळोद डोह आटल्याने अमळनेर शहराला पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे हतनूर धरणाचे आवर्तन घेतल्याशिवाय पर्याय नव्हता. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी केलेल्या मागणीनुसार जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाने पाटबंधारे विभागाने सव्वीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता हतनूरचे आवर्तन सोडले. नगरपालिकेने पन्नास लाख रुपयात आवर्तन घेतले आहे. पाण्याची टंचाई आणि गरज पाहता रस्त्यात पाणी चोरीस जाण्याची मोठी भीती होती. काही शेतकरी बांध फोडून तर काही शेतकरी मोटारी टाकून पाणी चोरण्याची भीती होती. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी पालिकेचे एकवीस कर्मचारी पाणी चोरी रोखण्यासाठी हतनूर ते जळोदपर्यंत नियुक्त केले होते. अमळनेर विधानसभा मतदारसंघासाठी तीनशे ब्याऐंशी मतदान यंत्रे दाखल झाली असून प्रताप महाविद्यालयाच्या राणे सभागृहात सील बंद करून सुरक्षित कडक पहाऱ्यात ठेवण्यात आली आहेत. अमळनेर विधानसभा मतदारसंघात तीनशे चोवीस मतदान केंद्रे आहेत. मतदान यंत्र खराब होणे अथवा तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यास तातडीचा पर्याय उपलब्ध व्हावा म्हणून जादाची मतदान यंत्रे सज्ज आहेत. प्रशासनाने सर्व यंत्रे तंत्रज्ञांमार्फत तपासून त्यांची बॅटरी क्षमताही तपासली आहे. एकूण तीनशे ब्याऐंशी बॅलेट युनिट, तीनशे चौऱ्याऐंशी कंट्रोल युनिट आणि चारशे सोळा व्हीव्हीपॅट अमळनेर मतदारसंघासाठी उपलब्ध आहेत. राणे सभागृहात सील करून सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. एक अधिकारी व चार कर्मचारी दररोज रात्रंदिवस पहारा देणार आहेत. उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, डीवायएसपी सुनील नंदवाळकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे या अधिकाऱ्यांचे त्यावर नियंत्रण असणार आहे. अमळनेर तालुक्यातील ढेकू येथील जलजीवन मिशन अंतर्गत झालेली कामं निकृष्ट दर्जाची आहे. या संदर्भात चार तक्रारी करून देखील दखल घेण्यात आली नाही. म्हणून चार ग्रामस्थांनी सहा मे पासून ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. ढेकू येथे एक कोटी त्रेपन्न लाख एक हजार आठशे पंच्याण्णव रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. मात्र ठेकेदाराने ती कामे अंदाजपत्रकानुसार केलेली नाहीत. विहीर सत्तर फूट अपेक्षित असताना साठ फूट केली आहे. निसर्डी धरणापासून ते ढेकू गावापर्यंत असलेली पाईपलाईन सहा इंची अपेक्षित असताना ती फक्त चार इंची टाकण्यात आली आहे. पाईपलाईन साडेतीन ते चार फूट खोल हवी असताना फक्त अडीच फूट खोलवर टाकण्यात आली आहे. अंदाजपत्रकानुसार कामे केली नसल्याने ठेकेदाराने ती कमी खर्चात केली आहेत. अशा आशयाच्या तक्रारी भूषण पाटील, लहू पाटील, मिठाराम पाटील, निलेश पाटील यांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे फेब्रुवारी दोनदा, मार्च महिन्यात व एप्रिल महिन्यात एकदा अशा चार वेळेस केल्या आहेत. मात्र संबंधित अभियंता तक्रारींची दखल घेत नसल्याने अखेर ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा दिला आहे.
लोकसभा निवडणुकीत अमळनेर तालुक्यातील मतदानाची टक्केवारी वाढवून जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा यासाठी पालिका प्रशासनामार्फत मतदान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून प्रथम येणाऱ्या स्पर्धकांना सुवर्ण प्रमाणपत्र, द्वितीय येणाऱ्यास रजत प्रमाणपत्र तर तृतीय येणाऱ्यास कांस्य प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात येणार आहे. कमीत कमी शंभर सदस्य असलेल्या संस्था या स्पर्धेत भाग घेऊ शकणार असून आपल्या भागातील शंभर टक्के मतदान झाल्यास त्यास प्रथम पारितोषिक सुवर्ण प्रमाणपत्र, पंच्याण्णव ते शहाऐंशी टक्के मतदान झाल्यास त्यास पंच्याहत्तर गुण देऊन द्वितीय रजत प्रमाणपत्र व पंच्याऐंशी टक्के मतदान झाल्यास त्यास पन्नास गुण देऊन तृतीय कांस्य प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी गुगल लिंक पालिकेमार्फत देण्यात आली असून त्यावर दिनांक अकरा मे रोजी पाच वाजेपर्यंत माहिती भरायची असून पंधरा मे रोजी कागदपत्रे पडताळणी करण्यात येणार असून अधिक माहितीसाठी संदीप गायकवाड, उपमुख्याधिकारी महेश जोशी, सभालिपिक चंद्रकांत मुसळे, शहर समूह संघटक आदींशी संपर्क करण्याचे आवाहन पालिकेमार्फत करण्यात आले आहे. कचरा टाकण्यावरून झालेल्या वादाचे रूपांतर भांडणात होऊन कोयत्याने वार करून दोघांना जखमी केल्याची घटना अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता शाह आलम नगरात घडली. एजाज सय्यद अलीम याच्या पत्नीला अनवर खान मेहताब, तन्वीर खान अनवर, इम्रान खान अनवर, अलिशानबी अनवर हे चापडबुक्यांनी मारहाण करत होते. तन्वीर याच्या हातात कोयता आणि इतरांच्या हातात लाठ्याकाठ्या होत्या. एजाज मारहाण करणाऱ्यांना पत्नीला मारू नका म्हणून सांगत असताना अनवर खान याने काठीने मारहाण सुरू केली. एजाजचे वडील अलीम सय्यद हमीद भांडण सोडवायला आले असता तन्वीरने हातातील कोयत्याने त्यांच्या हातावर वार करून जखमी केले. एजाज वडिलांना सोडवायला गेला असता तन्वीरने त्याच्याही डोक्यावर गंभीर वार केला. एजाज रक्तबंबाळ होऊन खाली पडला. त्यावेळी चौघे पुन्हा कचरा टाकला तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले. दोघा जखमींना तातडीने नर्मदा फाउंडेशनमध्ये उपचारासाठी दाखल केले. दवाखान्यात जबाब घेतल्यानंतर चारही आरोपींविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष पवार तपास करीत आहेत. अमळनेर तालुक्यात हिवताप दिवस साजरा करण्यात आला. अमळनेर पंचायत समितीच्या आरोग्य विभागामार्फत तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र स्तरावर जागतिक हिवताप दिवस साजरा करण्यात आला. हिवताप रोगाविषयी जनजागृती व उपाययोजना, हिवतापाचे निर्मूलन करण्याबाबत गावागावांमध्येही हिवतापबाबत जनजागृती करण्यात आली. रुग्णांचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आले व डास उत्पत्ती स्थानकांमध्ये गप्पी मासे सोडण्यात आले. तसेच बस स्थानक व रेल्वे स्टेशनवर येणाऱ्या प्रवाशांना हिवतापाविषयी जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तुषार देशमुख, डॉक्टर बाळासाहेब वाभळे, जिल्हा साथरोग अधिकारी तालुका आरोग्य अधिकारी गिरीश गोसावी, प्रशांत फुगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम राबविण्यात आला.
गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही शहरातील श्रीमती भानुबेन शाह गोशाळेत सात मे रोजी छप्पन्न भोग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने शेकडो गोमातांना हा भोग चढविला जाणार आहे. अमळनेर गोमाता सेवा ग्रुपच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यासाठी अनेक दानदाते सढळ हस्ते मदत करीत आहेत. गेल्या वर्षी याच ग्रुपच्या वतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी भानुबेन शहा गोशाळेत अतिशय मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम घेण्यात आला होता. भाविकांनी प्रचंड प्रतिसाद कार्यक्रमाला दिला होता.